आमची नाही, पूर्ण देशामध्ये जर आपण पाहिलं, ज्या पद्धतीने ममता दिदी लोकांवर आणि हिंदू विचारांवर ज्या पद्धतीने गेल्या जेवढेही वर्ष, जेवढेही काळ ते मुख्यमंत्री मधून तिथे आहे, त्या पूर्ण काळाची जर तुम्ही हिस्ट्री काढली तर जेव्हा जेव्हा इलेक्शन येते, हिंदूंचे घर जाळण्यात येते, हिंदू कार्यकर्त्यांवर अत्याचार करण्यात येते, हिंदू मुलींवर बलात्कार करण्यात येते, हिंदू लोकांना धमकी देण्यात येते, व्यापाऱ्यांचे व्यापार बंद करण्यात येते, कारण की ते हिंदू विचारांना सपोर्ट केला नाही पाहिजे. त्या पद्धतीचे विचार घेऊन ममता दिदी एवढे वर्षापासून काम करत आहे. पण ममता दिदींनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की ते पहिले चाललं जेव्हा काँग्रेसचा काळ होता, आता राम भगवंताला मानणारा सरकार या देशावर आहे, तर हे आत्ता तुमची हे चालणार नाही. त्यांना वाटते की बांगलादेशमध्ये जसं झालं, हिंदू लोकांना तिथून हकलण्यात आलं, हिंदू लोकांवर अत्याचार झालं, त्याच पद्धतीने वेस्ट बेंगॉलमध्ये सुद्धा ते करण्यात पाहत आहे, पण ते तिथे फेल होणार आहे. जर गरज पडली तर आमच्यासारखे लोक जे सनातनी धर्माला पुढे आणण्याचं काम करताय, विचारधारांना पुढे आणण्याचं काम करत आहे, जर आमची गरज पडली तर वेस्ट बेंगॉलमध्ये जाऊन ममता दिदीला त्यांची जागा दाखवण्याचे काम सुद्धा आम्ही करू. मी आपल्याला एवढंच सांगू शकते, कोण कोणते पक्षात येणार आहे. आणि राहिली गोष्ट उद्धव ठाकरेजींची, बोलते हैं ना, घमंड अच्छे अच्छे को सही रास्ते पे जाने से रोकता है, और उद्धव ठाकरे जी का घमंड इतना ज्यादा है कि उनको राम भक्त कभी डाइजेस्ट नहीं होता.